भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमानं सुप्रसिद्ध प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सुप्रसिद्ध प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांनी छत्रपती शिवरायांच्या संघर्षमय जीवनाविषयी उपस्थित मान्यवरांना सखोल अशी माहिती देत छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालण्याचं आवाहन केलं. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, डी आर पोरसे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्याख्यान नाही, कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली. विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही. आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली माझ्या लेकरांनो. ए प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण बोटावर मोजण्या इतपतच माणसं या राष्ट्रामध्ये जिवंत राहिली. कारण आजही चार वर्षाच्या लेकीवर या मातीमध्ये अत्याचार होतो. आजही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे केले जातात. ए पोरग सतरा अठरा वर्षाचं काय होतं आणि हातामध्ये दारूचा ग्लास घेतं का? कशासाठी? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चाललेला आहे. ए पोरानो, ही माती तुम्ही विसरला, आमचे महामानव महापुरुष तुम्ही विसरला. अरे ए ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची, ही माती माझ्या संभाजी राजांची. अरे माझ्या लेकरांनो, कोण राजा अगोदर काळजामध्ये पेरून घ्यायचं रे. हे कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला. ए पोरा, आज राजा काळजामध्ये घेऊन जायचा आहे रे. हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे म्हणून स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन एक मुखाने आपण सर्वजण बोलू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या समोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या, बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या या मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीक आणि प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे भले तर देव कासेची लंगोटी, नाताळाचे माते हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. आता.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.